कोयता गँगची पोलिसांकडून धिंड, नागरिकांनी केले पोलिसांचे कौतुक. देवळाली कॅम्प पोलिसांनी सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओची गंभीर दखल घेत कोयता मिरवून दहशत माजवणाऱ्यांची देवळाली कॅम्प परिसरात धिंड काढली. देवळालीत गुन्हेगारीला बिमोड करण्यासाठी कोयता मिरवणाऱ्यांची धिंड काढण्यात आली. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सिलेक्शन कॉर्नरसमोर 2 दिवसांपूर्वी कोयत्याचा धाक दाखवून फिर्यादी जाधव यास मारहाण करत पैसे लुटल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडाली. सामान्य नागरिकांमध्ये व परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. गुन्हे शाखेच्या पथकाने तपासचक्र फिरवत दोन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. शहरात गुन्हेगारांना वचक बसवण्यासाठी शुक्रवारी 26 सप्टेंबर रोजी दुपारी कोयता गँगची देवळाली कॅम्प शहरातील मुख्य रस्त्यांवर धिंड काढण्यात आली. धिंड काढण्याचा उद्देश म्हणजे गुन्हेगारांना किंवा आरोपींना सार्वजनिकरित्या मिरवण्याचा उद्देश नसून शहरात सर्वसामान्यांना भयमुक्त वातावरण निर्माण होईल, नागरिकांना गुन्हेगारांपासून भयमुक्त करता येईल म्हणून ज्या ठिकाणी त्यांनी गुन्हा केला आहे त्या ठिकाणी त्यांना जनतेसमोर उभे करण्यात आले. पोलीस प्रशासन जनतेच्या रक्षणासाठी तत्पर असून गुन्हेगारांमध्ये कायद्याची भीती निर्माण करणे आणि जनतेमध्ये पोलिसांवरचा विश्वास वाढवणे हा उद्देश ठेवून धिंड काढण्यात आली. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, गुन्हे शोध पथकाचे सुनील जगदाळे, सुभाष जाधव, रमाकांत सिद्धपुरे, विजय कोकणे, संतोष पाटोळे, नितीन करवंदे, विजय घुगे यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली.